नमस्कार श्रोते हो, आज आपल्या कॅलिडोस्कोप मुलाखत शृंखलेमध्ये आलेले आहेत ऋचा थत्ते.
नमस्कार.
या एक उत्तम एकपात्री कलाकार आहेत. त्याच्यानंतर उत्कृष्ट लेखिका आहेत. तब्बल 20हून अधिक पुस्तकं यांची प्रकाशित आहेत. उत्कृष्ट कवयित्री आहेत. निवेदन, निरूपणकार, व्याख्यात्या. मला वाटतं मी अशी जर बोलत राहिले तर हा व्हिडिओ खूप लांबत जाईल. सो आपण त्यांच्याकडे वळूयात आणि ऋचा, तुम्ही आमच्या श्रोत्यांसाठी काही सादर करा.
आत्ता एका विडंबनाची झलक सादर करते. वाजले की बारा हे आपल्या आवडीचं गाणं आहे, तर ती अंगाई म्हणून तुम्ही आता ऐका. ओ बाळा झाली किती रात, चांदोबा आला न भात, रड रड या कानात माझ्या माईना. कुठे कसं ठेवू याला जीव कासावीस झाला, याचा नाही भरवसा मुळी ऐकेना. पुरविता लाड याचे दमून मी गेले, हट्ट सोड माझ्या बाळा शिणूनही गेले. बाळा ऐक जरा तरी, अशी खोडी नाही बरी, आता झोप जरा तरी सोनुल्या. बाळा झोप आता तरी, आता वाजले की 12, बाळा झोप आता तरी, आता वाजले की 12. आणि घरातले सगळे कोरस देतात, ए कशा पायी छळतो, घरभर फिरतो, असं काय करतो बाळा, ऐका बाळा आता ऐकणारे जरा तरी. भॅ 6ची बी सिरियल गेली, 9ची बी गेली, आता रिपीट ही सुरू झाली. बाळा झोप आता तरी, आता वाजले की 12, बाळा झोप आता तरी, आता वाजले की 12.
वा वा वा, क्या बात है! खूप खूप छान. म्हणजे मला वाटतं हे ओरिजिनल ज्यांनी लिहिलंय त्यांना हे जरूर ऐकायलाच पाहिजे आणि ही मुलाखत अतिशय सुंदर झालेली आहे आणि तुम्ही ती जरूर जरूर ऐका. मी डिटेल्स लवकरच पोस्ट करेल. तोवर धन्यवाद.